लोकसभा निवडणूक संपण्याच्या आधीच विरोधकांकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. काँग्रेसला दोन हजार चारच्या राजकीय चमत्काराचं स्वप्न पडतंय, तर शरद पवारांना एकोणीसशे सत्याहत्तरचा जनता पक्ष दिसतोय. इकडे पंतप्रधान NarendraModi यांचं मात्र पुढच्या सरकारच्या बांधणीकडे लक्ष आहे. दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आधीच्या तुलनेत कमी जागा लढवत आहे. काँग्रेसनं एकशे एक जागा आपल्या मित्रपक्षांना वाटून देऊन तीनशे अठ्ठावीस जागांवरती स्वतः हाताचा पंजा या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. पण तरी देखील काँग्रेस नेत्यांना दोन हजार चार मध्ये जो चमत्कार घडला तसाच राजकीय चमत्कार दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत घडण्याची आशा आणि अपेक्षा आहे. काय सुरू आहे देशाच्या राजकारणात? दोन हजार चार, दोन हजार चोवीस आणि एकोणीसशे सत्याहत्तर या निवडणुकीच्या निमित्तानं थोडक्यात इतिहास बघूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. दोन हजार चार मध्ये वाजपेयी सरकार अस्तित्वात असताना इंडिया शायनिंगची घोषणा जोरात होती. या घोषणेतून वातावरण निर्मिती केल्यानं भाजपाला सत्तेत पुन्हा येण्याचा आत्मविश्वास होता, पण तो प्रत्यक्षात आत्मघात ठरला. काँग्रेस आणि मित्रपक्षांचं सरकार स्थापन झालं. आता मोदींची गॅरंटी ही घोषणा जोरात आहे, पण दोन हजार चार सारखी इंडिया शायनिंगच्या घोषणेसारखीच याची अवस्था होऊन काँग्रेसला संधी मिळेल असं स्वप्न काँग्रेसचे नेते दोन हजार चोवीस मध्ये बघतायत. काँग्रेस नेते एकीकडे असे दोन हजार चारच्या राजकीय चमत्काराच्या स्वप्नांमध्ये रममाण झालेत, दुसरीकडे शरद पवारांना मात्र दोन हजार चोवीस मध्ये एकोणीसशे सत्याहत्तर दिसतंय. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जयप्रकाश नारायण, आचार्य कृपलानी यांच्या प्रेरणेतून जसा जनता पक्ष स्थापन झाला आणि त्यानं काँग्रेसला पराभूत केलं, तसंच सगळे विरोधी पक्ष मोदी विरोधात एकत्र येतील आणि दोन हजार चोवीस मध्ये भाजपला पराभूत करतील अशी आशा आणि अपेक्षा शरद पवारांनी व्यक्त केली आहे. त्या पलीकडे जाऊन शरद पवारांनी राहुल गांधींची स्वीकारार्हता मोरारजी देसाईंपेक्षा जास्त असल्याचं म्हटलंय. त्याचवेळी पवारांनी प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात अशी शक्यता देखील वर्तवलेली आहे. पण या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान NarendraModi यांनी विविध मुलाखतींमधून आपला पुढचा शंभर दिवसांचा प्लॅन तयार असल्याचं सांगितलेलं आहे. चार जून नंतर आपण एकही दिवस वाया घालवणार नाही. नवीन सरकार ताबडतोब स्थापन करून आपण स्वतःच निश्चित केलेल्या अजेंड्यावर वेगानं वाटचाल करू. काही निश्चित आणि ठोस निर्णय पहिल्या शंभर दिवसांमध्येच घेऊ असं NarendraModi यांनी आधीच स्पष्ट केलंय. नव्या सरकारच्या पहिल्या शंभर दिवसांमध्ये नेमकं का कोणतं आणि कसं सरकार काम करणार, निर्णय मोदी काय घेणार, राज्यघटनेच्या पंच्याहत्तर वर्षांचा जो कार्यक्रम आहे तो नेमका कसा असणार, वक्फ बोर्ड कायदा, एकोणीसशे एक्क्याण्णवचा प्रार्थना कायदा, लव्ह जिहाद त्याविरोधातला कायदा या शंभर दिवसांमध्ये करणार की ते वायदे थोडे पुढे ढकलणार, त्याचप्रमाणे आर्थिक सुधारणा धोरण या संदर्भात कोणती पावलं उचलणार याविषयी मोदींच्या मुलाखतीमधून सूचक वक्तव्य आलेली आहेत. त्यामुळेच त्याविषयीची उत्सुकता निश्चितच वाढलेली आहे. राहुल गांधींची Congress असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी, राजकीय चमत्कार घडण्याची त्यांना आशा आणि अपेक्षा आहे. पण एकूणच एकीकडे पंतप्रधान NarendraModi भविष्यवेधी निर्णय घेण्याच्या मनस्थितीत दिसत आहेत, तर काँग्रेस आणि शरद पवारांसारखे नेते इतिहासात रममाण झालेले दिसून येत आहेत. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.